हरे कृष्णा. आज आपण श्री संतांच्या नवलकथा या माध्यमातून संत नामदेवांची कथा पाहणार आहोत. तर गुरुकृपे वाचून सद्गती नाही हे उगीचच नाही म्हटलेलं. म्हणजेच काय की आपल्या आयुष्यामध्ये एखादा तरी गुरु हा असावाच लागतो. म्हणजेच पहा, साक्षात भगवंतांना देखील गुरु होते, मग आपण तर साधारण मानव आहोत. तर चला, नामदेवांचे मडके कच्चे या कथेमध्ये आपण पाहूया. ज्ञानेश्वर महाराज तीर्थयात्रेला निघाले तेव्हा त्यांच्याबरोबर त्यांची बहीण भावंडे तर होतीच, शिवाय चोखामेळा, सावतामाळी, भानुदास इतर अनेक संत होते. या वेळे पावतो विठ्ठलाचे श्रेष्ठ असे एकमेव भक्त म्हणजे नामदेव महाराजांची ख्याती पसरली होती. नामदेवांनाही बरोबर चालण्याचा आग्रह केला. ज्ञानदेवांचा सहवास घडणार म्हणून नामदेव आनंदित झाले. तरी पंढरी सोडून बाहेर जाण्यास ते तितके उत्सुक नव्हते. ते म्हणायचे, स्वर्ग सुख मज आहे पांडुरंगी, जाणे कवन्या लागी कवन्या ठाया. पण खुद्द विठ्ठलाने जेव्हा नामदेवास ज्ञानेश्वरांच्या सहवासाचा लाभ घेण्यास सांगितले तेव्हा ते कबूल झाले. ज्ञानदेवांना ज्ञानदेवांची उत्कट भक्ती पाहून अतिशय आनंद होई, पण त्यांची भक्ती ही एकांगी होती. त्यांना आत्मज्ञानाचा अनुभव आलेला नव्हता. ही गोष्ट ज्ञानदेवांनी मोठ्या खुबीने नामदेवांना पटविण्यास प्रयत्न केला. तीर्थे हिंडता हिंडता सर्व संत मंडळी गोरोबा कुंभार यांच्या गावाला आली आणि गोरोबाकडे सर्वांनी मुक्काम ठोकला. गोरोबाला अर्थातच खूप धन्यता वाटली. गोरोबाच्या हातातील थापटणे पाहून मुक्ताईंनी सहज विचारले, गोरोबा काका, हे काय आहे हो? काका म्हणाले, ताई, हे थापटणे आहे. मटकी कच्ची आहेत की पक्की आहेत या थापटण्यामुळे मला कळते. गोरोबांनी असे उत्तर दिले. निर्गुण निराकार परमेश्वराच्या सत्य स्वरूपाची ओळख नामदेवांना झाली नव्हती. शिवाय देव आपल्याशी बोलतो चालतो याबद्दल त्यांच्या मनात थोडा सात्विक अभिमान निर्माण झाला होता. वस्तुतः भक्ती हे सर्वस्व नसून आत्मज्ञानाचे ते एक साधन आहे आणि आत्मज्ञान गुरुकृपे वाचून होत नाही. हा सिद्धांत नामदेवांना अद्याप पटवायचा होता. ही गोष्ट पटविण्याकरिता मुक्ताईला नामदेवांची मौज करावीशी वाटली आणि तिने गोरोबा काकांना सांगितले, काका, ही सर्व माणसे म्हणजे ईश्वर निर्मित मडकीच आहेत की नाही? त्यातील कच्ची कोणती आणि पक्की कोणती हे सांगाल का? ज्ञानदेवाच्याही मनात गोरोबांनी परीक्षा करावी असे होते. गोरोबा तेथे जमलेल्या सर्व लोकात वयाने व अनुभवाने मोठे होते. तरी ते म्हणाले, महाराज, मी जातीचा कुंभार खरा, पण या मडक्यासंबंधी मी कसे सांगू? मला काय अधिकार? त्यात काय आहे? तुम्ही जशी मडक्यांची परीक्षा करता तसेच करा म्हणजे झाले. ज्ञानोबांनी सुचविले. ज्ञानदेवांची आज्ञा घेऊन गोरोबांनी हातातली धापटणे प्रत्येकाच्या डोक्यावर चालविले. कोणीही हू की चू केले नाही. सर्वांनी शोषिकपणा दाखविला. पुढे नामदेवांवर पाळी आली. गोरोबांनी त्यांच्या डोक्यावरही थापटणे चालविले. तोच नामदेव अगो बाई, ऐ गो करून ओरडले. काका, हा काय पोरकटपणा चालविला आहे? कोणत्या गावचा हा आदर सत्कार? गोरोबांनी निर्णय दिला, हे मडके अजून कच्चे आहे. मुक्ताबाई त्यावर ताबडतोब उद्गारली, असं होय? मग ते अजून चांगले भाजले पाहिजे. होय की नाही गोरोबा काका? यावर सर्व मंडळी हसू लागली. नामदेव मनात खजील झाले. पण ज्ञानदेवांची त्यांची समजूत घालून सद्गुरू वाचोनी सापडे ना सोय, धरावे ते पाय आधी त्यांचे. गुरुकृपे वाचून सद्गती नाही बरं, असे मोठ्या प्रेमाने आणि आग्रहाने त्यांना सांगितले. पुढे पांडुरंगानेही आपल्या प्रेमाळ भक्ताला तेच सुचविले. हरे कृष्ण.